दोन, तीन, पाच या अंकांची पुनरावृत्ती न करता दोन अंकी संख्या तयार करण्याचा नमुना अवकाश लिहा. आपल्याला इथे फक्त नमुना अवकाश लिहून घ्यायचे आहेत. आपण इथे लिहून घेऊयात दोन, तीन, पाच या अंकांची पुनरावृत्ती न करता दोन अंकी संख्या. तर नमुना अवकाश काय येतील? नमुना अवकाश लिहिताना अगोदर आपण लिहायचं एस बरोबर महिरपी कंसामध्ये पहिला अंक जर आपण दोन घेतला तर इथे दोन आणि त्याच्यासोबत तीन आल्यानंतर तेवीस झाले. ह्याच दोन सोबत जर पाच आले तर पंचवीस झाले. त्यानंतर पहिला अंक जर आपण तीन घेतला तर तीन सोबत दोन बत्तीस झाले आणि तीन सोबत पाच पस्तीस झाले. त्यानंतर पहिला अंक आपण पाच घेऊयात. पाच सोबत दोन बावन्न आणि पाच सोबत तीन त्रेपन्न. त्यानंतर महिरपी कंस पूर्ण. तर हे आपले नमुना अवकाश लिहून झालेले आहेत.